एक अंगणवाडी सेविका यांची पंधरा वर्षाची लढाई अखेर त्या जिंकल्या आहेत आणि नेमकं काय झालं होतं त्यांच्यासोबत संपूर्ण माहिती आपण बघूया. अंगणवाडी सेविका पद ते मुख्य सेविका पदापर्यंत त्यांनी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर त्या कामावर रुजूसुद्धा झाल्या मुख्य सेविका पदावर आणि त्यानंतर दहा वर्षाचा लगभग कार्यकाळ संपताच त्यांची सेवानिवृत्ती आली आणि त्या सेवानिवृत्तीमध्ये दहा वर्षाच्या काळामध्ये फक्त सात दिवस कमी पडले आणि त्याचमुळे तिथूनच त्यांचा आता जो टर्निंग पॉईंट आहे तो सुरू झालेला होता. तर सात दिवस कमी पडल्यामुळे त्यांना निवृत्ती वेतन देण्यात आले नाही, त्याचबरोबर इतर जे लाभ असतात ते सुद्धा त्यांना दिले नाही गेले आणि म्हणून त्यांनी मग नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली. आता नंतर काय झालं आहे पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. जी आर शासन जी आर त्यांच्यासाठी काढण्यात आलेला आहे. सरकारनं शासन जी आर काढलेले आहेत कारण की त्या ते केस आहेत त्या जिंकलेल्या आहेत आणि नेमकं कोण आहेत त्या मुख्य सेविका आणि कसा त्यांचा प्रवास झालेला आहे आणि कशा प्रकारे ते जिंकलेले आहेत सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जे अंगणवाडी सेविकाताई आहेत ज्या कालांतरानं मुख्य सेविका झाल्या होत्या, त्यानंतर त्या रिटायर्ड झाल्या, परंतु रिटायरमेंटमध्ये मुख्य सेविका पदभार ज्यांनी त्यावेळेसपासून सांभाळला होता त्यामध्ये दहा वर्षाचा काळ झाला असल्याने त्यामध्ये फक्त सात दिवसांची कमी राहिली होती आणि म्हणूनच त्यांना जे इतर लाभ असतात आणि पेन्शन असतात ते दिले नव्हते, म्हणून त्यांनी याचिका दायर केली. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे त्यांच्याबद्दलचा आणि बघूया नेमकं काय लिहिलं आहे, कोणत्या त्या अंगणवाडी सेविकाताई मुख्य सेविकाताई होत्या. बघा, श्रीमती मालती चेटुले सेवानिवृत्ती मुख्य सेविका यांच्या अर्हताकारी सेवेमध्ये भर घालण्याबाबत. बघा, ही जे आहे शासन निर्णय आता हा आला कसा, तर सर्वोच्च न्यायालयाने निकाल जे मुख्य सेविकाताई आहेत श्रीमती मालती चेटुले यांच्याकडून दिल्यानंतर हा शासन निर्णय सरकारला काढावा लागला. तर बघा, खूप मोठी महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई स्किप करू नका. पर्यवेक्षक मॅडम तुम्ही जर असाल, मुख्य सेविका असाल तर तुम्हीही ही जो व्हिडिओ आहे हा स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला काही समजणार नाही. सविस्तर बघा. बघा, महिला व बाल विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. आता जास्त दिवस झालेले नाही आहेत, चार पाच दिवसच झालेले शासन निर्णय काढून. पंधरा वर्षे त्यांनी लढाई लढली आहे कोर्टामध्ये मालती चेटुके यांनी. तर बघा, प्रस्तावना काय लिहिलेली आहे बघून घेऊया आपण. श्रीमती मालती चेटुले ह्या मुख्य सेविका या पदावर हजर होण्यापूर्वी या विभागातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका ह्या मानधनी पदावर दिनांक दोन दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजीपासून कार्यरत होत्या. तर बघा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्या अंगणवाडी सेविका पदावर रुजू झाल्या होत्या.
तदनंतर श्रीमती मालती चेटुले यांनी यांची आयुक्त महिला व बालविकास पुणे यांच्या दिनांक पंचवीस दहा दोन हजार दोनच्या आदेशान्वये गट क संवर्गातील मुख्य सेविका या पदावर नियुक्ती केली होती. बघा, त्यांची निव नियुक्ती केली होती मुख्य सेविका पदावर. सेविका आता अगोदर होत्या, सेविका झाल्यानंतर त्यांनी दोन हजार दोनमध्ये मुख्य सेविका या पदावर त्यांची निवड करण्यात आली, त्यांची त्यांना रुजूसुद्धा करण्यात आले. तर आता इथं बघा, त्यानंतर श्रीमती चेटुले ह्या सदर पदावर दिनांक सात अकरा दोन हजार दोन रोजी रुजू झाल्या होत्या. बघा, दिनांक ध्यानात ठेवा. आणि त्यानंतर बघा, श्रीमती चेटुले ह्या मुख्य सेविका या पदावरून दिनांक एकतीस दहा दोन हजार बारा रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्या होत्या. बघा, दोन हजार दोनला लागल्या होत्या मुख्य सेविका पदावर सात अकरा दोन हजार दोनला आणि एकतीस दहा दोन हजार बाराला त्या वयोमानानुसार निव सेवानिवृत्त झाल्या होत्या. श्रीमती चेटुले ह्या दहा वर्षाची अर्हताकारी सेवा पूर्ण होण्यापूर्वी सेवानिवृत्त झाले असल्याने त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार सेवानिवृत्ती वेतन तदनु तदनुषंगिक लाभ देण्यात आले नाही. तर बघा, सेवानिवृत्त झाल्यानंतर दहा वर्षांची सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना नागरी निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार सेवानिवृत्ती वेतन हा लाभ देण्यात आलेला नव्हता. तर बघा, तदनंतर श्रीमती मालती चेटुले यांनी सेवानिवृत्ती वेतन व तदनुषंगिक लाभ न मिळाल्याने माननीय औद्योगिक न्यायालय महाराष्ट्र नागपूर येथे तक्रार यू पी एल क्रमांक एक दोनशे बारा दोन हजार तेरामध्ये दाखल केली होती. तद तदनुषंगाने माननीय औद्योगिक न्यायालय महाराष्ट्र नागपूर यांनी सहा बारा दोन हजार अठरा रोजी आदेशान्वये श्रीमती चेटुले यांना सेवानिवृत्ती वेतन व तदनुषंगिक लाभ देण्याचे निर्देश दिले होते. तर बघा, निर्देश दिले होते, केस जिंकल्या होत्या त्या आणि लाभ, कारण की त्यांना फक्त सेवानिवृत्तीमध्ये सातच दिवस दिवस कमी पडणार पडत होते, म्हणून त्यांना सेवानिवृत्तीचे जे वेतन आहे त्याचबरोबर जे लाभ आहेत इतर ते देण्यात आले नव्हते. तर नागपूर हायकोर्टानं त्यांना तो जो निकाल आहे त्यांच्या बाजूने दिला आणि त्यांना आदेश दिले की यांना सर्व जे लाभ आहेत ते देण्यात यावे, तर त्याचबरोबर पेन्शनसुद्धा त्यांना देण्यात यावे. तर माननीय औद्योगिक न्यायालय महाराष्ट्र खंडपीठ नागपूर यांचे तक्रार यू पी एल क्रमांक दोनशे बारा दोन हजार तेरामधील सहा बारा दोन हजार अठराच्या रोजीच्या आदेशाविरुद्ध माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे रीट पिटिशन क्रमांक चौसष्ट वीस दोन हजार एकोणीस दाखल करण्यात आली होती. बघा, याच्या खिलाफसुद्धा रिट पिटिशन दाखल करण्यात आली होती. त्यानंतर सदर रिट याचिकामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार एकोणीसच्या आदेशान्वये माननीय औद्योगिक न्यायालयाचा दिनांक सहा बारा दोन हजार अठराचा रोजीचा निर्णय मान्य करून त्यांच्याकडे सादर केलेली रिट पिटिशन क्रमांक चौसष्ट वीस दोन हजार एकोणीस खारिज केली. तसेच संबंधितांना या आदेशाच्या दिनांकापासून एक वर्षाच्या आत शे निवृत्तीविषयक देयक रकमा अदा करण्याबाबत आदेश दिले.
त्यानंतर माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे पूर्ण विलोकन रीट क्रमांक क्र पिटिशन रीट क्रमांक चौसष्ट वीस दोन हजार एकोणीस दाखल करण्यात आली होती. सदर पुरण पूर्ण विलोकन याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी तेवीस तीन दोन दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये खारिज केली होती. बघा, दोन वेळा रिट पिटिशन दाखल करणे करण्यात आली होती आदेशाच्या खिलाफ आणि म्हणून मालती जे चेटुले आहेत यांच्या जे यांनी हे जे जिंकले केस होते त्याच्या खिलाफसुद्धा त्यांनी रिट पिटिशन अर्ज दाखल केले होते. तरी सर्व जे उच्च न्यायालय त्यांनी त्यांची रिट पिटिशन जे याचिका आहेत ती खारिज करून मालती जे चेटुले आहेत यांना यांच्याकडून आदेश दिलेला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांच्या एकोणतीस अकरा दोन हजार एकोणीस व तेवीस तीन दोन हजार तेवीसच्या आदेशाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे विशेष अनुमती याचिका क्रमांक चौपन्न पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आली होती. सदर विशेष अनुमती माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांनी सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये फेटाळलेली आहे. तर बघा, पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा त्यांनी रीट याचिका दाखल केलेली होती. कुठे? सर्वोच्च न्यायालयामध्ये मालती चेटुले यांच्या विरुद्ध, की यांना जो खालच्या कोर्टांनी जसं की हायकोर्टांनी नागपूर हायकोर्टांनी आदेश दिलेला आहे बा <clears throat> Malati चेटुले ह्या जिंकल्या आहेत, त्यांची त्यांना सर्व वेतन किंवा मग जे पेन्शन वगैरे आहेत ते सर्व देण्यात यावे अशाबद्दलचे ते केस जिंकले असल्याने बाकी जे स हे आहेत महिला व बाल कल्याण विभाग यांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात केस केली की ह्या हे जे पी टी I यावर यावर पुनर्वलोकन करावं, परंतु सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचा जो याचिका आहे ती फेटाळलेली आहे आणि मालती चेटुले यांच्याच बाजूने निर्णय दिलेला आहे. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने श्रीमती मालती चेटुले मुख्य सेविका या पदावरील दिनांक सात अकरा दोन हजार दोन ते दिनांक एकतीस दहा दोन हजार बारा या एकूण सेवेत सात दिवस इतके कालावधीचा भर घालण्याबाबत बाब विचाराधीन होती. तर बघा, सात दिवसाची भर घालण्यासाठी आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की मालती चेटुले यांना सात दिवसांचा भर घाला त्यांच्या सेवेमध्ये, त्यांना सात दिवस आणखीन सेवा करू द्या आणि त्यानंतर त्यांना रिटायरमेंट द्या आणि त्यानंतर त्यांचे रिटायरमेंटचे जे फायदे आहेत, वेतन किंवा मग इतरही जे लाभ असतात, निवृत्ती वेतन वगैरे, ते सर्व त्यांना देण्यात यावे. तर निर्णय बघा, माननीय औद्योगिक न्यायालय महा नाग न्यायालय महाराष्ट्र नागपूर उच्च माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या आदेशानुसार श्रीमती मालती चेटुले सेवानिवृत्त मुख्य सेविका यांना सेवानिवृत्तीविषयक लाभ मिळण्या मिळण्यासाठी महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम चौपन्ननुसार त्यांच्या मुख्य सेविका पदावरील दिनांक सात अकरा दोन हजार दोन ते एकतीस दहा दोन हजार बारा या एकूण नऊ वर्ष अकरा महिने तेवीस दिवस या अर्थकारी सेवेत सात दिवस इतक्या कालावधीची भर घालण्यास विशेष बाब म्हणून तसेच सदर निर्णय पूर्वोदाहरण म्हणून लागू राहणार नाही या अटीवर मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, यांनी मान्यता दिलेली आहे सरकारने. त्यांना आता सात दिवसाची भर त्यांच्या जे सेवानिवृत्तीसाठी लागणार होते त्यामध्ये भर टाकणार आहे. आता त्यांना सात दिवस काम करावं लागणार आहे, त्यानंतरच त्यांना आता सेवानिवृत्ती ही देण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांना जे पेंशन लागू होणार आहे, त्याचबरोबर इतर फायदे जे मिळतात सेवानिवृत्तीनंतर ते सुद्धा त्यांना लागू होणार आहेत. तर पंधरा वर्षाचा लढा त्यांनी दिलेला आहे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट अशा प्रकारे, आणि त्यांच्या विरोधात सुद्धा महिला व बाल विकास विभाग हे गेलेला होता आणि त्यांनी यांची याचिका खारिज व्हावी म्हणून प्रयत्नसुद्धा केले, परंतु सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांच्या याचिका फेटाळलेल्या आहेत आणि मालती चटुले यांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. तर आता त्यांना बघा सात दिवस कमी पडत होते सेवानिवृत्तीसाठी, तरी सात दिवस आता ते जोडण्यात आलेले आहे. हा ऐतिहासिक निकाल लागलेला आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीत असावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमीसुद्धा आहे. या सेविकेसाठी त्यांना आता पेंशन लागू होणार आहे, त्याचबरोबर इतर लाभसुद्धा त्यांना मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.